सप्तसिंधू महिला आधार बाल संगोपन व शिक्षण संस्था संचलित सन्मती बालनिकेतन आणि त्याचबरोबर ममता बालसदन सासवड, श्री मनशांती छात्रालय या तिन्ही आपली ज्या संस्था आहेत, आज आपल्या ह्या संस्थेला भेट देत असताना या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असणाऱ्या ज्यांनी अतिशय आपुलकीने मला या ठिकाणी आमंत्रित केलं त्या ममताताई, दीपकदादा, विनयजी, माझ्या समवेत उपस्थित असणारे आयुक्त प्रशांतजी, डॉक्टर शंतनू, गणेशजी, माणिकजी, विजयाताई, गुरमीत, सविता, निकिताताई, त्याचबरोबर समवेत उपस्थित असणारे सर्व सन्मान्य पदाधिकारी, सायली आणि आपल्या सन्मती बालनिकेतन, ममता बाल सदन आणि मनशांती छात्रालयाचे सर्व सन्मान्य मान्यवर, आपले सगळे सहकारी, खऱ्या अर्थानं ज्यांच्यासाठी ही सगळी धडपड चालू आहे ती आपल्या उद्याचं भवितव्य असणारी माईची सर्व लेकरं. मी ममताताई आपले व आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचे मनापासून आभार मानेन की आपण ही आम्हाला संधी दिली. एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना किंवा राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना वेगवेगळे राजकीय अनुभव येतात, पण मी एका गोष्टीचा आज आवर्जून उल्लेख करीन की माईंना भेटण्याचं जे भाग्य मला मिळालं हे मी राजकारणात पदार्पण करायच्या आधी मिळालं. याचा आवर्जून उल्लेख मी ह्यासाठी केला की ज्या वेळेला आपण राजकीय क्षेत्रामध्ये येतो त्यावेळेला त्या क्षेत्रामध्ये कार्यरत राहण्याच्या धडपडीमध्ये अनेक बदल आपल्याला वैयक्तिक जीवनामध्ये आणि आपल्या कार्यपद्धतीमध्ये करावे लागतात. पण त्या क्षेत्रामध्ये यायच्या आधी ज्या ज्या व्यक्तींना आपण भेटतो त्यांचा प्रभाव आपल्यावर कायमस्वरूपी राहतो. मी ज्या वेळेला संघटनेमध्ये काम करत होती त्यावेळेला आमच्या इथे निजामपूरमध्ये माणगावमध्ये माझी माईंची पहिली भेट झाली. माई असताना सगळ्यांची इच्छा असायची एकदा तरी माईंनी तालुक्यात यावं, एकदा तरी माईंनी गावात यावं, आणि त्यातून जवळपास तीन ते चार वेळा माईंचं जिल्ह्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये येणं झालं, माझी भेट झाली. मला आठवतंय वडील माझे कॅबिनेट मंत्री असताना माई एकदा मेघदूतला पण आल्या होत्या, तेव्हाही मला आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली होती.
आणि एखादी व्यक्ती ज्या वेळेला आपल्यातून जाते त्यावेळेला दोन गोष्टी असतात. एक तर ती व्यक्ती जाण्याचं दुःख असतं, पण त्याच्याही पेक्षा जास्ती दुःख या गोष्टीचं असतं की ही व्यक्ती आपल्याला परत कधीच पाहायला मिळणार नाही, तिचा सहवास आपल्याला कधीच लाभणार नाही. आणि म्हणून तुम्ही जे सगळे आहात, जे लहानपणापासून माईंचा सहवास तुम्हाला मिळाला, तुम्हाला ही खंत जास्ती वाटली असेल की एक आयुष्याचा टप्पा इतकं आपण दिवस रात्र त्यांच्यासोबत राहिलेलो आहोत, त्यांचे विचार आपण आपल्यामध्ये आत्मसात केलेले आहेत आणि अचानक ती व्यक्ती आता आपल्यामध्ये नसणार आहे तर आपण काय करावं. पण हे माईंचे संस्कार आहेत की तुम्ही क्षणभरही कोणी थांबलं नाही आणि तुम्ही नव्या जोमाने कामाला लागलात. तुमचे विचार, माईंनी जे दिलेले संस्कार होते ते तशाच पद्धतीनं त्यांचं संगोपन करून ते पुढच्या पिढीपर्यंत तुम्हाला कसं पोहोचवता येईल ह्या गोष्टीकडे तुम्ही जास्ती लक्ष केंद्रित केलं. आणि वर्तमान पिढी म्हणून तुमच्यावर आता ही जास्त जबाबदारी आहे की या पुढच्या पिढीला कधी माईंची कमतरता जाणवू नये. व्यक्ती म्हणून जरी त्यांनी त्यांना बघितलं नसेल तरीही विचारांमध्ये माईंचा इतका प्रभाव असावा की कधी त्यांना असं वाटता कामा नये की त्यांनी प्रत्यक्षात माईंना बघितलं नाही. म्हणून ज्या वेळेला आम्ही इथं सादरीकरण बघितलं त्यावेळेला अ, अशी बारीक सारीक उदाहरण त्या निमित्ताने पाहायला मिळाले. शक्यतो ज्या वेळेला आम्ही एखाद्या शाळेमध्ये किंवा शिक्षण संस्थेमध्ये कुठेही कार्यक्रमाला जातो त्यावेळेला त्यातल्या त्यात मुलांमध्ये ज्यांचे सुरेख आवाज असतील त्यांना निवडलं जातं आणि त्यांना गायची संधी दिली जाते. पण पहिलंच इथं उदाहरण आहे की इतकं आत्मविश्वासाने ते इथं गात होते. कसं असतं, एखाद्याचा आवाज चांगला असणं त्यांनी गाणं वेगळी गोष्ट आहे, पण मनातून आतून जो आवाज येतो ना तो विचार नाही करत की आपला सूर लागतोय का नाही लागत. पण ती जी बालकं आहेत त्यांनी ज्या पद्धतीनं सादरीकरण केलं, त्यांच्या मनामधली निर्मळ भावना हेच आयुष्यातलं आपलं उद्दिष्ट असतं आणि म्हणून ते एक त्या निमित्ताने पाहायला मिळालं. मुलींनी इथे पोवाडा साजरा सादर केला. सादर करत असताना माईक फक्त एकीकडेच राहील आणि मग चार ठिकाणी फिरवायला लागेल म्हणून त्यांनी माईकच देऊन टाकला. आपला आवाजच खणखणीत आहे, आपल्याला माईकची काय गरज आहे. त्या आमच्या भगिनींनी जिनी स्वतः काही आयुष्यातल्या गोष्टी इथे मांडल्या, सादरीकरणही केलं, एक क्षण पण एक शब्द उच्चारण्यात पण कुठेही गल्लत न होता, कुठेही न थांबता आपल्या भावनेचा तिथं तिने सादरीकरण करणं इतक्या लोकांमध्ये, म्हणजे मानसिकरित्या लहानपणापासून जे जे प्रसंग बघितलेले आहेत त्याचा प्रभाव लहान वयापासून किती असू शकतो, पण त्यातून कुठेही आपल्या आत्मविश्वासामध्ये तडा जाता कामा नये हे तिच्या बोलण्यातून निश्चितपणाने जाणवलं. आणि ही तुमच्या सगळ्यांची मेहनत आहे. त्यामुळे विभाग म्हणून मी एक प्रतिनिधी काम करते. मी आज आहे, मी कदाचित उद्या त्या खुर्चीवर नसेल. आज आयुक्त माझ्यासोबत आहेत, आज ते या विभागाचे आयुक्त म्हणून आहेत, उद्या कदाचित नसतील. पण ज्या वेळेला आम्ही आहोत त्या वेळेला आम्ही काय करतो याला जास्ती महत्व.
त्यामुळे आमच्या सगळ्यांची इच्छा राहील, आपण जे प्रस्ताव दिलेले आहेत ते आज मंत्रालयीन स्तरावर आहेत, त्याला निश्चितपणाने सकारात्मक प्रतिसाद आमच्याकडून मिळेल. आमची इमारत बघत असताना अशा अनेक गोष्टी आहेत. म्हणजे तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगते, ज्या वेळेला मी विभागाचा पहिला आम्ही चार्ज घेतला आणि आम्ही सादरीकरण केलं, त्याच्यानंतर मुलांचे संगोपन गृह असतील, बालगृह असतील, आणि पहिली गोष्ट जी आमच्या मनामध्ये आली होती किंवा माझ्या मनामध्ये आली होती, आयुक्तही त्यावेळेला होते, की एक पोस्ट बॉक्स सारखं किंवा एक सूचना तिथं बॉक्स असावा ज्याला कुलूप असावं आणि ज्याच्यामध्ये मुलांना येणारे चांगले वाईट सगळे अनुभव न भीता, न काही जुमानता, त्यांचं कुठं नाव येईल का, मग कुणाला काय वाटेल, या सगळ्या गोष्टींचा न विचार करता त्यांना टाकता आलं पाहिजे. आणि ह्या गोष्टी आम्ही सुरू करत आहोत, म्हणजे ते प्रस्तावित आहेत. पण जेव्हा मी इमारतीमध्ये शिरले आणि पहिले आपण सुरुवात केली, पहिलीच गोष्ट मी बघितली तर उजव्या बाजूला ती सूचना पेटी होती आणि तिला लॉक लावलेला होता.
सूचना पेटी. Yes. Yes.
काही गोष्टी अशा असतात मनातल्या, जसं मनाला कुलूप असतं तसं त्यालाही असणं गरजेचं असतं, कारण की समोरच्या व्यक्तीला मग धाडस होतं की आपण मन मोकळ्या पद्धतीनं जे लिहितोय ते त्याच्यामध्ये आपण टाकावं. तर या ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा ज्या गोष्टीचा तुम्ही मगाशी उल्लेख केला की एक ओपन गॅलरी होती आणि त्याला आपण ड्राय रूम म्हणून आपण त्याला कन्वर्ट केलं, आणि तुम्ही म्हटलात की इतर वेळेला एवढं साफ नसतं, मला सांगावं लागलं. ही जी गोष्ट आहे ना ही घरी असते, इतर वेळेला खोलीत पसारा असतो, आईला सांगावं लागतं की आवर, पाहुणे येत असतात तेव्हा आपण ते आवरून ठेवतो. <laughs> पण हे मी ह्या गोष्टीचं घराशी का त्याची तुलना केली की घरातच असं असतं. वास्तूला जिथपर्यंत आपण घरपण देत नाही तिथपर्यंत मुलांना ते आपलेपण वाटत नाही, आणि तुम्ही ते देण्याचा प्रयत्न करताय आणि त्याला निश्चितपणाने आमचं सहकार्य असेल. माईंनी एक मोठा वारसा तुमच्या सगळ्यांसाठीच ठेवलेला आहे आणि ती एक जबाबदारी तुमच्यावर आहे की तो वारसा पुढे नेणं. स्वतःच्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग घडतात, त्या प्रसंगांचं दुःख आपण किती व्यक्त करावं आणि त्या दुःखाच्या ओझ्यामध्येच आयुष्य काढण्यापेक्षा आपण जे दुःख सोसलं ते इतरांना सोसावं लागू नये, हा जो विचार आहे हा माईंनी जो जोपासला आणि त्यातून हे सगळं उभं राहिलेलं आहे. आणि हा विचार आपल्याला सगळ्यांनाच पुढे न्यायचा आहे. मी ज्या वेळेला राज्यमंत्री होते त्यावेळेला पद्मश्री याची एक समिती असायची, पद्मभूषण, पद्मविभूषण आणि पद्मश्रीची खास एक समिती असायची, आणि त्या समितीमध्ये दहा मंत्री आम्ही होतो, त्याच्यातली मी एक राज्यमंत्री होते आणि त्यावेळेला प्रस्ताव माईंचा केंद्र शासनाकडे गेलेला होता. मी याचा गोष्टीचा या गोष्टीचा आवर्जून उल्लेख करते की मी त्या समितीचा भाग असताना त्याच वर्षी त्यांना हा पुरस्कार मिळणं हे माईंसाठी आणि माईंच्या कुटुंबासाठी फक्त अभिमानास्पद नाहीये, आमच्यासारख्यांसाठी सुद्धा आहे. कारण आम्ही जरी राजकीय क्षेत्रामध्ये असलो तरी मूळ विचार आपले चांगले असणं आणि समान असणं हे फार गरजेचं आहे. आणि माईंनी तो कधी दुजाभाव केला नाही. जिथे जिथे आपल्याला जाता येईल, जिथे जिथे आपल्याला भेट घेता येईल, जिथे जिथे आपल्याला मुलांचं चांगलं करता येईल, त्यांनी केलं. अनेक वेळेला असं होतं की अनेक ठिकाणी बरीच मंडळी अडथळा आणतात, पण भगवंत कृपेने माईंना ते अडथळा कधी जाणवली नाही. त्याचं कारण म्हणजे त्यांच्या लहान वयापासून त्यांनी एवढा संघर्ष बघितला होता की या सगळ्या गोष्टी त्यांना बारीक वाटल्या, खूप लहान वाटल्या आणि त्यातून ओलांडून त्यांनी हे सगळं उभं केलं. आणि माझी मनापासून भगवंताचरणी प्रार्थना राहील की अशाच पद्धतीनं तुम्ही ते पुढे कार्यरत न्यावं. तुम्हाला ज्या ज्या वेळेला सहकार्य लागेल त्या त्या वेळेला आम्ही असूच. आज इथे पन्नास आपली बालकं वास्तव्य करणार आहे. पुढे आपलं विस्तारित करण्याची जरी इच्छा झाली, जर मी असेल तर मी सहकार्य करीनच, नसेल तरी पाठपुरावा करायला मी असेल. आवर्जून आमच्या सगळ्यांचाच स्वागत सत्कार केला. माईंचं जे दालन आहे तेही लवकर तयार व्हावं, त्यातून सगळ्यांना तिथं जाण्याची आणि दर्शन घ्यायची तर संधी मिळालीच, पण आम्ही सगळे आहोत, आम्हालाही केव्हाही तुम्ही हाक मारली हक्काने तरी आम्ही निश्चितपणाने तुमच्यासाठी आहोत, असंच अभिवचन आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देते. पुन्हा एकदा आपल्या सर्वच बालकांना या निमित्ताने मनापासूनच्या शुभेच्छा देते. भगवंत चरणी त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी प्रार्थना करते. धन्यवाद.